शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहे आणि सोयाबीनची लागवड करून आज जवळपास 25 ते 30 दिवस झालेत, काही ठिकाणी 20 दिवस 15 दिवस झाले. तर शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये असताना सोयाबीनचं तण नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे आणि याच अवस्थेमध्ये असताना बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलेलं दिसतंय, पाऊस चालू आहे आणि अशा अवस्थेमध्ये तण नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी त्यामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशकांचा वापर त्या ठिकाणी करत असतात. तर शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये असताना सोयाबीनमध्ये 2 ते 4 पानाची तण असताना या ठिकाणी इमेजा थायफर म्हणून एक औषध मार्केटमध्ये अवेलेबल आहे, कंटेंट असलेलं, ब्रँड नेम वेगळे आहेत. ते जर आपण 400 ml प्रति एकरासाठी जर त्याचा वापर केला तर अशा पद्धतीचे जे काही गोल लांब पानाची तणे 2 आणि 4 पानावरती जे काही 6 पानाचे जे काही गवत या ठिकाणी तण जे आपल्याला दिसतंय, याचं नियंत्रण करणं शेतकरी बंधूंनो महत्त्वाचं आपल्याला त्या ठिकाणी जाणार आहे. काही शेतामध्ये शेतकरी बंधूंनो, काही सोयाबीनमध्ये, काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केना हे गवत त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळत असतं. ह्याचबरोबर गोल व लांब पानाची, त्याचबरोबर केना हे गवत प्रामुख्याने आपल्याला त्या ठिकाणी दिसत असते. तर शेतकरी बंधूंनो, केना या गवताचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी तुम्हाला क्लोरीमुरॉन इथाईल म्हणून एक कंटेन असलेलं औषध मार्केटमध्ये आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला 15 ग्रॅम प्रति एकरसाठी वापरायचं आहे. 100 ते 120 रुपयापर्यंतचीच पुडी ती त्या ठिकाणी येत असते, पाऊच मिळते आपल्याला. आणि अशा पद्धतीनं जर नियंत्रण केलं तर आपल्याला या ठिकाणी केना या गवताचं त्या औषधाच्या मार्फत चांगल्या पद्धतीनं नियंत्रण व्हायला मदत होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं 2 औषधं मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही त्याचा वापर करू शकता सर. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.